एकदा फक्त समोर बघा.
थोडं मागे रे तुम्ही जरा.
हा, आलो.
त्यावेळेस आजोबांनी केली होती. पण नंतर जसं जसं वस्ती वाढली, शहर वाढलं, शहर वाढल्यानंतर लोकसंख्या वाढली आणि त्यानंतर मग त्या उघड्या पाटांनी जेव्हा पाणी यायचं ते गढूळ असायचं, कारण की संपूर्ण जे बाकीचे इथनं येत तोपर्यंत सातारपर्यंत पाणी पोचत तोपर्यंत सगळे गावांना पाणी मिळावं यासाठी आम्ही एक योजना आखली त्या त्यावेळेस की त्यावेळेस मग सगळ्यांना प्रत्येक गावाला जे ह्या डोंगराच्या पायथ्याशी आहे त्यांना पाण्याचा कुठल्याही प्रकारचा सोर्स नाही, त्यांना एक ह्या टॅप देण्यात यावा. आणि तिथून सुरुवात झाली. एक संकल्प म्हणजे माझ्या मला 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 मनात वाटलं की आपण कासची उंची जर वाढवली नाही, पुढची लोकस लोकसंख्या पाहणार कसं होणार. मग तोपर्यंत बरेच युनेस्को, वर्ल्ड हेरिटेज, फॉरेस्ट सगळे सगळे मग एन्व्हायरमेंट हे सगळे सगळे तोपर्यंत सगळे ते जागरूक झाले आणि त्यांनी सांगितलं. मी त्यांना त्यावेळेस मग त्या अधिकाऱ्यांना या ठिकाणी घेऊन आलो. हेलिकॉप्टरमधनं आम्ही जेव्हा इथे आलो त्यांना ठिकठिकाणी नॅशनल ग्रीन ट्रॅ ट्रायब्युनल असेल त्या लोकांना घेऊन आलो. त्यांना समजून सांगितलं की सातारा शहर आणि तिथं आजूबाजूचा जो शहराचा विस्तार होतो त्यांना पाण्याचा दुसरा कुठलाही सोर्स नाही. या ठिकाणाहून तिथं जर जर बंधारा वाढवला नाही तर भविष्यकाळात त्यांची पाण्याची मोठ्या प्रमाणावर पंचायत होईल आणि त्याच्यामुळं तिथून दुसरा पाण्याचा काही सोर्स नाही. आणि मग साधक बाधक चर्चा झाली आणि त्यांनी मग ते मान्य केलं. त्याचा जवळपास एक दीड दोन पावणे दोन वर्ष त्याचा पाठपुरावा करण्यात वेळ गेला. त्यांना त्यांनी तिथं त्यांना मग घेऊन आलो, एरियल सर्वे केला हेलिकॉप्टर. त्यांना हे तर कुठं म्हणजे पाणी कुठून आणणार, मग आजूबाजूचे गावं ज्या त्यांनासुद्धा पाण्याचा सोर्स हाच आहे. मग तिथं आपण सगळ्या जे गावं आहेत जे ह्या डोंगराच्या पायथ्याशी म्हणा किंवा ह्या संपूर्ण पठार भागावरचे त्यांना आम्ही संपूर्ण टॅप दिला.
आता ती पाईपलाईन जी केली होती ती पूर्वीची होती, ती अपुरी, म्हणजे ते छोटी होती. म्हणून आता हे ह्याचा जो ह्याचं जे प्रेशर आहे त्या प्रेशरला ते पाईप टिकत नाही. आता पाईपलाईनचं पण काम चालू आहे. त्याच्यावरती मग आंब आपण जिथं सातारचे जे जेवढे काय स्ट्रीट लाईट्स आहेत त्याचं एक विचार आला की आपण तिथं टर्बाईन का पॉवर हाऊसच्या इथं पहिलं टर्बाईन होतं, तिथे एक आपण कुठेतरी टर्बाईन हे करू, जेणेकरून जे काय संपूर्ण साताराचे स्ट्रीट लाईट्स आहेत त्याच्यामुळं संपूर्ण सातारचं जे नगरपालिकेला बिल द्यायला लागतं, जे टर्बाईन असं तो प्रोजेक्ट करून त्याची मान्यता घेतली. त्याला जवळपास नाही म्हटलं तरी दीड पावणे दोन वर्ष झाले, मग कामाला सुरुवात झाली. आणि आज या ठिकाणी आल्यानंतर एवढं बरं वाटतं, कारण पुढच्या पुढची वाढती लोकसंख्या पाहता आणि आजूबाजूचा जो परिसर आहे म्हणजे उपनगर जे सातारा नगरपालिकेत त्यांचा समावेश झाला आहे, हे सगळं पाहता या पाणी जर नसलं तर त्यांची अपघात मोठ्या प्रमाणात अपघात झाली असते. आणि म्हणून हे धरणाचं धरणाला सुरुवात केली. त्यात आपण हायड्रो इलेक्ट्रिक प्रोजेक्ट घेतला आहे संपूर्ण, आणि बरं वाटतं म्हणजे कुठेतरी माझ्या हातून किंवा माझ्याबरोबर असणारे जे जेवढे काय मित्रमंडळी आहेत त्या सगळ्यांचं नगरसेवक असतील, नगरसेविका असतील, संपूर्ण जेवढं माझं योगदान आहे तेवढं सगळ्या ह्यांचं पण सगळ्यांचं लोकांचं योगदान आहे. आणि लोकांकरता हा अत्यंत चांगला प्रोजेक्ट आहे. कचरा टाकला तर आपल्याला माहिती आहे आपण टाकला, पण लोकांना ते उचलणार कोण, काय कोण करणार. त्यामुळे असाच हा सुंदर परिसर झाला पाहिजे. बरेच प्रोजेक्ट्स आपल्या हे म्हणजे आता ह्या संपूर्ण पठार भागावरती माझा विचार आहे की तिथं म्हणजे मी ऑलरेडी प्रपोजल दिलं आहे की एरो स्पोर्ट्स म्हणा किंवा संपूर्ण ग्लायडिंग बिडिंग पठार भागावरती ते जर केलं तर अजून पर्यटक वाढेल. त्याच्यामुळं ह्या संपूर्ण भागातले लोक जे एका काळी उदरनिर्वाह स्वतःचं पोटाची खळगी भरण्याकरता उदरनिर्वाहाकरता जे विस्थापित होऊन पुणे, मुंबई, ठाणे, त्यानंतर पिंपरी चिंचवड ह्या ठिकाणी जाय जायचे, त्या लोकांनी इथंच राहिलं पाहिजे, इथंच त्यांचा उदरनिर्वाह झाला पाहिजे. कारण की कुटुंब एका ठिकाणी कामाला तिथं जायचं, बघता बघता आयुष्याचे वर्ष कसे निघून जातात कळत नाही आणि मानसिक स्वास्थ्य पण लाभत नाही. आणि त्या हिशोबाने आपण हे सगळं केलेलं आहे. आणि जास्तीत जास्त लोकांनी हा परिसर सुंदर ठेवावा एवढीच माझी सगळ्यांना कळकळीची विनंती.
महाराज साहेब, आपल्या नावाने बोगस.